आपले जे नाशिक सीपी आहेत संदीप कर्णिक, तसं इथे येऊन त्यांना मला असं वाटतं वर्ष देखील व्हायचं आहे, पण तरी देखील इतक्या कमी वेळामध्ये नाशिककरांच्या मनामध्ये विश्वास तयार करण्याचं काम त्यांनी केलं. मला असं वाटतं हे अत्यंत महत्वाचं आहे. शेवटी कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये किती गुन्हे घडतात हे महत्वाचं नसतं. गुन्हे अनादी कालापासून घडत आले आहेत, त्याचा नंबर कमी अधिक होऊ शकतो. महत्वाचं असतं सेफ्टी परसेप्शन. नाशिक शहरामध्ये जो काही एक सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या काही क्रिटिकल सिच्युएशन्स हँडल केल्या आहेत आणि त्यामुळे सामान्य माणसाला कायदा आणि सुव्यवस्था आहे अशा प्रकारचं प्रतीत होतं, त्याला ईज ऑफ लिव्हिंग मिळतं. आणि म्हणून अशा सगळ्या आमच्या विभागातील मी असं म्हणेल की जे आमचे स्टार्स आहेत त्या सर्वांचं या ठिकाणी आपण स्वागत केलं, सत्कार केला. पोलीस त्यांना काही फार अवॉर्ड वगैरे मिळत नाहीत, कारण हा थँकलेस जॉब आहे, ही सेवा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शेवटी पोलीस हे देखील या ठिकाणी त्यांच्यामध्ये माणूसच आहे आणि प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की चांगलं काम केलं तर चांगल्या कामाचं ॲप्रिसिएशन देखील झालं पाहिजे. ॲप्रिसिएशन झाल्यामुळे चांगलं काम करण्याची प्रेरणा देखील निर्माण होते.